Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
मागण्या पूर्ण न झाल्यामुळे बहुचर्चित dabhadi गावकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी 2014ला चाय पे चर्चा या कार्यक्रमासाठी दाभडीतून देशाला संबोधित केलं होतं. दाभडीत अत्याधिक 18 शेतकरी आत्महत्या झालेल्या होत्या, म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्र्यांच्या चाय पे चर्चा या कार्यक्रमासाठी दाभडीची निवड केली होती. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पाहिजे तसा विकास झाला नसल्याने इतकेच काय तर ओंकारेश्वर मंदिर व दाभडीला जोडणारा तुटलेला पूल सुद्धा गेल्या 5 वर्षात दुरुस्त न झाल्याने गावकऱ्यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील बहुचर्चित dabhadi गावातील लोकांनी येत्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय 22 मार्चला सामूहिक बैठक घेऊन घेतला असल्याचे येथील उपसरपंच मिलिंद मारुती बागेश्वर, माजी सरपंच दिगंबर गुल्हाने व गावकऱ्यांनी सांगितलं आहे.
मी उपसरपंच मिलिंद बागेश्वर, dabhadi. Dabhadi गावाच्या तशा बऱ्याचशा समस्या आहेत. त्या समस्यामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे आज जे आहे ती पुलाची आहे. त्या पुलाबद्दल आम्ही वारंवार सर्व वरिष्ठ कार्याला सूचना दिली, आमदार खासदार आमच्या इकडले जे आहेत त्यांना पण या प्रकारे सूचना दिली, परंतु त्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष कोणी दिले नाही. जवळजवळ या गावामध्ये ह्या बहिष्कारासारख्या समस्याला आज गाव जे तयार होत आहे ते केवळ आणि केवळ सत्ताधारी लोकांच्या दुर्लक्षतेमुळे होत आहे. तर आज आमच्या गावामध्ये जवळजवळ 2-2.5 हजार मतदान आहे. संपूर्ण मतदार लोकांनी एकमताने असा निर्णय घेतला की जोपर्यंत गावाचा विकास परिपूर्णपणे होत नाही, ज्या प्रकारचे आश्वासन सरकारतर्फे आम्हाला देण्यात आले होते त्या प्रकारचा विकास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही कायमस्वरूपी बहिष्कार हा चालूच ठेवू. परंतु आज जे तोंडावर आलेली जे निवडणूक आहे 2019ची, या माध्यमाला बनवून आम्ही आमची सर्वात मोठी समस्या आहे त्यांच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी हा एकमताने निर्णय घेतला आहे. या संपूर्ण गावकऱ्यांच्या त्या एकमताच्या निर्णयाला ग्रामपंचायतीवर माझा परिपूर्ण पाठिंबा आहे. आणि हीच एक समस्या नाही, अशा अजून बऱ्याचशा समस्या आहेत. त्या समस्याकडे सुद्धा सर्वांनी सामूहिक बहिष्काराचा, मतदानावर सामूहिकपणे बहिष्कार करणार आम्ही यावेळेला.
कोणता निर्णय घेतलेला आहे?
पक्ष कुठलाही असो, कोणताही उमेदवार येवो, आम्ही सर्वां एकमताने सर्व निर्णय घेतला आहे गावकऱ्यांनी, आम्ही बहिष्कार करणार, आम्ही मतदानच करणार नाही. आले तर सर्वप्रथम त्यांना याच समस्याबद्दल आम्ही विचारणा करणार की तुम्ही आजपर्यंत जे आम्हाला आश्वासन दिले होते त्याची पूर्तता का केली नाही. आता जे विद्यमान सरकार होतं भाजप सरकारचं, त्यांनासुद्धा आम्ही आवर्जून विचारेल की तुम्ही असलेल्या या कार्यकाळामध्ये काय विकास केला.
गावकऱ्यांनी आज त्यांच्या या बोलण्यावर होणाऱ्या लोकसभेवर आम्ही सर्व गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला की मतदानच आम्ही करणार नाही, जोपर्यंत आमच्या पुलाचं काम होत नाही तोपर्यंत आमचा हा ठाम निर्णय आहे, म्हणून मतदान न करण्याचा निवेदन आज आम्ही आज 22 तारखेच्या तारखेत आम्ही तहसीलदार यांना निवेदन देणार आहोत गावकऱ्याच्या सहीशी.
निवेदन दिलं का? निवेदन दिलं का?
या निर्णयाला प्रहारनेही पाठिंबा दर्शवला आहे. 2014च्या निवडणुकीत मोदींनी चाय पे चर्चा हा कार्यक्रम dabhadi येथे घेऊन देशाला संबोधित केलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह जिल्ह्यातील अनेक नेते उपस्थित होते.
माझं नाव अतुल विठ्ठल इंगळे आहे. मी प्रहार शाखा प्रमुख dabhadi या पदावर कार्यरत आहे. आज आम्ही इथे जो कार्यक्रम घेतला आहे तो कार्यक्रम याच्यासाठी घेतला आहे की आपल्या मंदिर आणि dabhadi या दोन्ही दिवाला जोडणारा एक पूल आहे. तो पूल 5 वर्षापासून खचलेला आहे आणि तिथून फक्त पैदल आणि टू व्हीलर जाऊ शकतात. फोर व्हीलर यायची कोणाची हिंमत नाही होत. किती ड्रायव्हर चांगला असला तरी त्याची हिंमत होत नाही. तो ड्रायव्हर गाडी वापस घेऊन जातो आणि पुन्हा 2 किलोमीटर पलटून तिथेच येतो. तर या पुलासाठी आम्ही सगळे इथे जमलेलो आहे. पण जोपर्यंत तो पूल जर जमणार नाही, जोपर्यंत त्या पुलाचे काम सुरू होणार नाही, तोपर्यंत आमच्या गावकऱ्यांचा असा निर्णय घेतलेला आहे, तोपर्यंत आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीवर पूर्ण बहिष्कार टाकणार आहोत. तर हा झाला आणि याला पूर्ण प्रहार पक्षाचा पाठिंबा आहे. आता मी साधारण गावकरी म्हणून बोलतो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.